नमस्कार मित्रांनो, सध्या manoranjan विश्वातून नवनवीन अपडेट येत असून अनेक मराठी कलाकारांवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अशीच एक घटना सावळ्याची जणू सावली या मालिकेतील अभिनेत्री prapti redkar यांच्या बाबतीत देखील घडलेली आहे. सध्या सगळीकडे झी मराठी वाहिनीच्या पुरस्कार सोहळ्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेत सावली हे पात्र साकारणारी अभिनेत्री prapti redkar यांचा या सोहळ्यातील एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये सावलीला पाहून प्रेक्षक भावूक झालेत. यामध्ये सावली म्हणजे प्राप्तीला खास सरप्राईज मिळालं असून प्राप्तीच्या डोळ्यावर आदिनाथ कोठारे यांनी पट्टी बांधली आहे. त्यानंतर प्राप्तीची आजी मंचावर येते. आजीला बघताच प्राप्ती भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. आजीला घट्ट मिठी मारल्यानंतर प्राप्तीला अश्रू अनावर होतात व पुढे ती घडलेली घटना सांगते. prapti redkar म्हणाल्यात, माझ्या नानीला काही दिवसांपूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. तेव्हा ती कोणालाच ओळखत नव्हती, फक्त मला ओळखत होती. यावरून आजी आणि नातीचं व त्या दोघींमधलं प्रेम प्रेक्षकांना पाहायला मिळालं. हे व्हिडिओ पाहून prapti redkar यांचे चाहते प्रचंड भावूक झालेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री prapti redkar व त्यांच्या आजींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.